जाळली.
दारू प्यायला
दारू प्यायला आणली होती.
दारू प्यायला अरे उद्या पीक पाणी पाणी
कायची एक पाणी करायचं तुम्हाला? हे बा आपण असं दगड लावून हे बा दोरी बांधली तिला, लाकूड बांधलं गोल गोल पिळे. बा गाडी आली आता पाईपवर गाडी आली, मोटरसायकल जाते बा. मोठ्याले वाहन पाहते. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बा आज आपण आज आपलं घराचं काम बंद आहे. आज गुरुवारची मिस्त्रीला सुट्टी असते बाजारामुळे त्यांच्या, म्हणून आज काहीच काम नाही. आपले दारे बी झाले तर आपल्याला ते मागचं खड्डं आहे ते भरायचं आहे. बारा वाजता लाईट येणार आहे. पाणी फुल भरून ठेवायचं आहे खड्डं. तवर आपण इकडं आलेलो ते बाई सोलर चालू आहे आणि ही गहू भिजते ते यांचाच गहू भिजायचे. आपल्याला बारा वाजता लाईट आल्यावर भरायची खड्डं मागचं. बा मला दाखीन पाण्याला आणि टाकी बी भरून ठेवायची मिस्त्रीला काम करायला. लाईट गेल्यावर पाणी पुरत नाही म्हणून बा इथे गहू भिजते. बायांचा गहू किती मोठा आहे. किंवा एक वावर, ही एक वावर, तो वावर वावर इथं तीन तीन वावर इथं वावर भिजते. चला बघ, सुकलाय गहू बा. त्यांना विचारते इतके दिवस पाणी कमवून नाही दिलं. बा वावराला भेगा पडूस तर यांनी गव्हाला पाणी नाही दिले. पर गहू सगळा सुकलेला आहे. बा आधी फोनवर बोलतेत, मग बोलत त्यांच्याबरोबर. बायांनी सोलर बसले म्हणून यांना लाईटीचं काही नाही, कवा आली गेली तरी बी. इथं काय केलंय? हे काय केलंय? गावऱ्या गावात बाटली जाळलेली,
दारू प्यायला
दारू प्यायला आणली होती
दारू प्यायला
बाटली. हे काडीच पेटी काय आला? आठ वाजल्यात किती? नऊ वाजल्यात आणि तुम्हाला शेकायची का आता? एवढा दिवस गहू सुकूस तर काय करीत होते? वावराला एवढ्या भेगा पाडल्या.
आम्ही हशीमती करी जायची
कोणाची आली होती करीत आता?
सहा. अरे
मग सांगा
काय सांगायचं मला, काय सांगायचं?
कमन नाही गावाला एक दिवस पाणी दिलं.
पाणी संपलं तळायचं आता.
हा तळायचं. हे बाय कुठं फिरायला जाते आणि हे गहू असे भिजीत नाही तर फार सुकायला लागले मग आलेत गहू भिजायला आणि पाणी संपलं होतं. तुमचं काय नाही लाईटीचं टेन्शन तुम्हाला, कवा आली तरी कवा नाही, सोलर आहे.
खाली बस.
अरे उद्या पीक पाणी करायला जायचं बा आपल्याला.
काय पीक पाणी करायचं तुम्हाला?
तेच गहू आहे, सोयाबीन, कापूस, मका.
त्याची का ज्वारी कापूसाची आता असती का?
काय असेल ती ते चल मग त्याचं.
बाई लयच गहू आहेत दाट दाट बाई. इथं वर गहू, इथं इथं याचा बी इथं गहू. सशे सशेला उठत असते याच्यात.
सशानी सशासाठी गहू केला काय?
सशाला गहू बाया याच्यात ससा असाल बसल्या बा. इथं वर इथं एवढ्याच्या कुठं उकरून डोकरांनी. हा या वावरात त्यांचा एक सारा करीच राहिला बा, त्याच्यात पाणी चालू आहे बा. इथं पाणी निघलं एवढं वावर बॅग घाललेलं आहे. चला आता आपल्याला गोट्यावर जायची. आपल्याला आता जोडाजोडी करून त्याची खड्ड्यात पाणी आणायला आणायची विहिरीतून. खड्डा फुल भरायची काम करायसाठी. ओके बघा, ओके पाईपवर खड्ड्यात पाणी न्यायचं आता बा. इथं फसासाल हे जोडायचं आहे वर, मग पाईप टाकायचं खड्ड्यात, मग मोटर चालू करून आणायची. बघा मला लागतो आता खड्ड्यात पण पाईप टाकायचा आहे बाद. हे जोडून घेऊत बा. आता जोडेल आहे पण हे बाय खालचे दोरीने तर पॅक करावं लागतं. वर लोडलं इकून दगडं लावावं लागते. तर बा आता लावलं दाखवतो तुम्हाला. हे बा आपण असं दगडं लावून हे बा दोरी बांधली, तिला लाकूड बांधून गोल गोल पिळे घातले बा. तर हे पॅक केलेलं आहे मागून दगड बा, चढाव पाणी म्हणून निघत इथं. आता वर खड्ड्यात पाईप टाकायचे. हे बा तुम्हाला काढच टाकावं तरी बा इधर वर पाणी जातं ते बी दाखीन पेशरनी. चला आता खड्ड्यात पाईप टाकूत. हे बा आपलं खड्डा आता खाली गेलेले. आता हे खड्डं भरायचं बा. इथं पाईप आहे हो बा, तो खालून तसंच ते आंबे खाली आपण जोडलेलं आहे. वर आलेलं आहे बा चढाव पाणी त्याची मग दगड तिथे. चला ते पाईप वर तो पाईप खड्ड्यात टाकूत बा. आपण आता खड्ड्यात पाईप टाकलेला आहे. आता जायचं आपल्याला मोटर चालू करायला. बघू आता बारा वाजले, आता लाईट आली का बा? बारा वाजले तरी बी लाईट आली नाही अजून. हा लगेच लाईट आली आता. बारा वाजून दोन तीन मिनिटांनी लगेच लाईट आली. बा आपण थोडं बाहेर पाणी काढून घेतो. त्या पाईपात बसत नाही, नाही तर खाली आपण तिथं दोरीन ते वल बसला तिथं निघत. चला आता जाऊ तिथं. आता इथं पाणी आलेलं आहे बा. पिचकाऱ्या मारते वर वर पाणी चाललेलं आहे. इथं काय निघलं नाही. बघू आता खड्ड्यात पाणी पडलंय का नाही, आलं का नाही बा. पाणी अजून गोळ्याच मारतंय, येतंय पाणी अजून.
बा बा गाडी आली आता, पाईप गाडी नाही, मोटरसायकल जाती बा, पण मोठ्याले वाहन पाईप नसते जात, पाईप चेपटन म्हणून. बा खड्ड्यात येतंय पाणी अजून. बा खड्ड्यात किती शेवाळ झाले बा, याच्यातच पाणी साचून साचून बा ह्या खड्ड्यातून व ह्या घराला आणि ह्या घराला दोन्ही घराला पाणी जातं म्हणून दररोज भरावं लागते. बा त्या दोन्ही घराचं बा तिथं खाली तिकडं आणि त्या शेवटच्या घराचं खाली तिकडं खड्डे, दररोज पाणी साचून शेवाळ झालेलं आहे. बा आपलं आता खड्डं भरत आलेलं आहे. इकडं बा इकडं वर इकडं भरत आलं. चला आता तिकडं जाऊ उसात. पाणी किती येतंय. हो. आता सगळं पाणी निघून गेलेलं चढावरचं. बा आता पाणी डबल कमी झालेलं आहे. आता ख खड्डा फुल भरलं गच आणि आता पाईप डबल खाली आपल्याला इकडं काढून ठेवायचं आहे. गाड्या रस्त्यावर पाईप यायला जायला गाड्या जाते त्या रस्त्यावर. बघा आपलं आता खड्डं भरलंय. आता आपण आलो मोटर चालू का बंद करायला मी आलोय. आता परत मोटर बंद, भरलं खड्डं. बा झाली मोटर बंद. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.